नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं मसाला भेंडीची रेसिपी घेऊन आली आहे. एकदम कमी साहित्यात आणि एकदम झटपट अशी तयार होणारी भाजी, जे की सगळ्यांनाही खूप आवडेल. तर मग चला मंडळी, रेसिपीला सुरुवात करू. आता मसाला भेंडी करण्यासाठी मी भेंडीची भाजी इथं व्यवस्थित असं धुणार आहे. त्याच्यासाठी एका बाउलमध्ये भेंडी घेऊन त्याच्यामध्ये पाणी आणि किंचित असं मीठ इथं घातली आहे. पाण्यामध्ये मीठ घातल्यानं जे पण काही भाजीवरचं राडं असेल ते सगळंच निघेल. त्याच्यासाठी आता मी इथं एक एक भेंडी हे व्यवस्थित हातानं चोळून चोळून घेत आहे आणि हे व्यवस्थित अशी इथं मी धुवत आहे. आपण पण अशाच पद्धतीनं भेंडी धुवावी. आता हे पाणी मी इथं काढून ठेवते. आता हे सगळे भेंडी कोरडे पुसण्यासाठी इथं मी एक कॉटनच्या कपड्याचा इथं वापर करणार आहे. आता या कपड्यावर सगळेच भेंडी आपल्याला व्यवस्थित अंथरायचे आहेत आणि आपल्याला हे सगळेच भेंडी व्यवस्थित असं पुसायचे आहेत, जेणेकरून हे भेंडी कट करताना चिकट तार हे अजिबात इथं येणार नाही. आता अशा पद्धतीनं मी दोन मिनिटापर्यंत सगळेच भेंडी इथं पुसून घेतली आहे आणि आता हे भेंडी मी असंच कपड्यामध्येच लपटून बाजूला ठेवते. तोपर्यंत आपण इथं मसाल्याची तयारी करूया. आता भेंडी मसाला करण्यासाठी इथं मी हिरवी मिरची घेतली आहे. तुम्हाला जेवढं तिखट जमेल तेवढं हिरवी मिरची तुम्ही इथं घेऊ शकता. आणि फोडणी टाकण्यासाठी मी एक कांदा जे की मीडियम साईजचा होता तो असं लांब लांब असं उभा कट करून घेतलेला आहे. आपल्याला एक मिक्सरचं मोठं भांडं इथं घ्यायचं आहे. नाही म्हणलं तर खलबत्तामध्ये तुम्ही मसाला वाटलं तरी पण चालेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे भाजलेले शेंगदाणे जे की कवर काढून इथं घेतलेली आहे आणि ते आहे पाऊण वाटी एवढं. आणि त्याचबरोबर फुटाणे किंवा याला डाळवं असंही म्हणतात ते मी इथं अर्धी वाटी घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला आवडेल तेवढं तिखट हिरवी मिरची मी इथं घेतली आहे. अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ. इथं मिठाचा वापर मी थोडं कमी असंच केलेलं आहे. तुम्ही अर्धा चमचा मीठ एवढं वापरू शकता. आणि त्याचबरोबर अद्रक लसूणची पेस्ट जे की आहे पाव चमचा आणि हळद घेतली आहे मी एकदम पाव चमचा. त्याचबरोबर बारीक कट केलेलं कोथिंबीर मी इथं घातलेली आहे. आता हे सगळंच आपल्याला ओबडधोबड असं इथं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी पेस्ट इथं करायची नाही. आणि तुम्ही इथं पाहू शकता हे जे वाटलेलं सारण आहे ते एकदम मोठं मोठं असं आहे. जाडं भरडं सारणच आपल्याला इथं वापरायचं आहे. आता हे झालं मसाल्याची तयारी. आता जे आपण भेंडी कपड्यामध्ये ठेवलं होतं ते सगळेच आता हडकले आहेत आणि ते मी एका प्लेटमध्ये पण इथं काढलेले आहे. आता भेंडी कट करताना त्याचं वरचं टोक आणि त्याचं खालचं टोक हे व्यवस्थित आपल्याला इथं कट करायचं आहे आणि परत वरून खालीपर्यंत उभं असं भेंडीला आपल्याला इथं कट करायचं आहे. आणि कट केल्यानंतर मध्ये भेंडी किडकी तर नाही ना, ते पण आपल्याला चेक करायचं आहे. अशाच पद्धतीनं सगळेच भेंडी आपल्याला इथं कट करायचे आहेत आणि मध्ये व्यवस्थित आपल्याला किडकी आहे का नाही ते पण सुद्धा चेक करायचं आहे. आणि इथं आपण पाहू शकता आता सगळीच भेंडी माझी इथं कट करायची झालेली आहे. आता भेंडी कट झाल्यानंतर आता ते आपल्याला मसाला भेंडीमध्ये भरायचा आहे. त्याच्यासाठी मिक्सरमधला मी मसाला सगळंच इथं प्लेटमध्ये काढलेला आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही भेंडीमध्ये मसाला हे भरायचा आहे. एका हातात भेंडी धरायचं आणि दुसऱ्या हातानं भेंडीमध्ये मसाला आपल्याला भरायचा आहे, जे की वरून खालीपर्यंत व्यवस्थित असं भरला जावं अशा पद्धतीनं मसाला भेंडीमध्ये भरायचा आहे. आणि भरणं झाल्यानंतर किंचित असं भेंडी दाबून हे बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून भेंडीमध्ये भरलेला मसाला सगळंच घट्ट असं चिटकून राहील आणि ते भाजताना ते मसाला अजिबात बाहेर येणार नाही. आता सगळ्याच भेंडीमध्ये मसाला व्यवस्थित असं भरण्यात आलेला आहे आणि थोडं मसाला इथं मी शिल्लक पण ठेवलेलीच आहे. आता फोडणी टाकण्यासाठी इथं मी एक कढईमध्ये दोन पळी तेल घातलेली आहे आणि हे तेल गरम झालं की जो आपण उभा कांदा कट केला होतो ते आपल्याला तेलामध्ये इथं सोडायचं आहे आणि दोन मिनिटापर्यंत ते व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा झाला की लगेच आपल्याला इथं भेंडी पण सोडायची आहे आणि कांद्यासोबत लगेच मी इथं तेलामध्ये भेंडी पण सोडत आहे. आता हे सगळं कांदा आणि भेंडी एकत्र आपल्याला इथं एकदम बारीक गॅसवर इथं परतायचं आहे. आणि हे आता घाई गडबड काही न करता एकदम निवांत असं करायची ही इथं प्रोसिजर आहे. दोन मिनिट भाजीला फिरवायचं, दोन मिनिट थांबायचं, परत दोन मिनिट फिरवायचं, परत दोन मिनिट थांबायचं, असं करत करत जोपर्यंत कांदा लाल होत नाही तोपर्यंत आपल्याला भेंडी आणि कांदा हे एकत्र असं परतत राहायचंच आहे. आता हे चटपटीत लागण्यासाठी इथं मी एक चमचा लिंबूचा रस घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर आणखीन थोडं लिंबूचा रस तुम्ही इथं वापरू शकता, काही हरकत नाही, भाजी एकदम भारीच लागणार. आता परत मी हे दोन मिनिटापर्यंत परतत आहे. आता सारखं असं परतून झाल्यानंतर आता आपण इथं पाहू शकता कांद्याने कलर हे बदललेला आहे आणि शिवाय हे नरम आता पडलेलं आहे.
आणि तुम्ही पाहू शकता. पर आता कांदा लाल झाला की मग जे उरलेला मसाला होता ते सगळंच आपल्याला कढईमध्ये सोडायचं आहे आणि परत त्याला व्यवस्थित असं फिरवत राहायचं आहे. गॅस अजिबात मोठं करायचं नाही, बारीक गॅसवरच ही सगळी रेसिपी आपल्याला करायचं आहे. नाही म्हणलं तर सगळं मसाला हे करपूनच जाईल. मग त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घातली, त्याला थोडंसं फिरवलं. आता फिरवणं झालं की हे भेंडी व्यवस्थित दमून यावं ह्यासाठी याच्यावर एक प्लेट झाकायचं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवायचं आणि फक्त दोन मिनटापर्यंतच याला दमून घ्यायचं. आणि आपण पाहू शकता दोन मिनटं झाल्यानंतर मी याच्यावरची प्लेट काढते आणि इथं पहा मस्त सुवासिक खमंग असा वास सगळीकडेच दळवळत आहे आणि मसाला भेंडी आपली ही तयारच झाली आहे. आता त्यातलीच एक भेंडी तुम्हाला मी इथं तोडून दाखवते. एकदम मस्त असं भेंडी इथं शिजलेली आहे आणि एका बोटानं ती पटकन इथं तुटलेली पण आहे. मग अशी भेंडी दमून आलं की लगेच आपल्याला गॅस इथं बंद करायचा आहे. तर मग काय मंडळी, मसाला भेंडी आता तयारच झाली आहे. अशी ही मसाला भेंडी दोन दिवस व्यवस्थित टिकणारी आहे. तेव्हा तुम्ही प्रवासाला निघाला असाल तर डब्यासाठी नक्कीच हे पॅक करा आणि रोजच्या जेवणात पण एकदा करूनच पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग काय मंडळी, येताना जेवायला. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.